16-16 आहे, 12-32-16 आहे, 14-35-14 आहे. या ग्रेडमध्ये त्यांना आपण समजून सांगणं अपेक्षित आहे की त्याच्यामध्ये कोणते घटक आहेत आणि ह्याच्यामध्ये दोनच घटक आहेत DAPमध्ये. तसं जर समजून सांगितलं तसं आमच्या विभागामार्फत देखील जे गावोगावी कृषी सहाय्यकामार्फत कार्यक्रम होत आहे त्याच्यामध्ये आम्ही तो मुद्दा प्राधान्याने घेतोय की SSPचा देखील वापर करा, कारण SSPमध्ये त्याच्यावर नमूद जरी हे असलं तरी 11% त्याच्यामध्ये सल्फर आहे, त्याच्यामुळं SSP देखील चांगल्या आता आपण बघा भुईमुगाला आपण स्पेसिफिक उन्हाळ्यामध्ये वापरतो SSP, का तर जमीन भुसभुशीत राहावी आणि तेलबिया पीक आहे ते भुईमुग, तसंच ते सोयाबीन देखील तेलबिया पीक असल्यामुळे त्याला आपल्याला सल्फरची आवश्यकता असते, त्याच्यामुळे आपण बेल सल्फर स्पेशल वापरतो, सल्फर कंटेनिंग फर्टिलायझर. तसं आपल्याला 20-20-0-13 आहे सिंगल सुपर फॉस्फेटसोबत दुसरं आणखी कोणतं मिक्स करून देता आलं तर ते रिझल्ट आपल्याला DAPचा मिळणार आहे. हे आपल्याला कॉम्बिनेशन त्यांना पटवून सांगता आलं पाहिजे. हे बऱ्यापैकी गोष्टी जर अशा ज्यावेळेस आपण सांगू त्यावेळेस शेतकऱ्याला समजतात. आता आम्ही गोडगावला आजच कार्यक्रम घेतला तर तिथंही सांगितलं तर लोकांची मानसिकता बनते, पण थोडंसं वेळ लागतोय. पण आता त्याच्यामध्ये आपण सांगणं अपेक्षित आहे की ते कॉम्बिनेशन तयार करण्यासाठी कोणती खतं आणि कशा प्रमाणात मिक्स करावं लागते, तर ते मानसिकता बनते शेतकऱ्याची. आणि महत्त्वाचं सोयाबीनच्या ज्या आपल्याकडे बियाणं आलं आहे उगवण क्षमतेच्या शक्यतो नाही प्रॉब्लेम येणार, परंतु आपल्या प्रत्येकाने काउंटरला बियाणं एक ट्रे तरी ॲटलिस्ट उगवण क्षमतेचा डेमो केलेला दाखवा आणि बीज प्रक्रियाचा, म्हणजे तुम्हालाही त्यांना सांगता येईल की बा हे बघ बियाणाचं उगवण क्षमता व्यवस्थित झाली आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर असा प्लॉट असा दिसतोय. आणि कारण आता आम्ही वाशीला असताना उस्मानाबादला तसंच डेमो केला होता, तर बऱ्याचपैकी असं जर तुम्ही बीज प्रक्रिया करा म्हटलं तर ते करत नाही, पण तुमचे जर दोन ट्रे ठेवले, त्याला बीज प्रक्रिया केली या प्लॉटला, म्हणजे ह्या ट्रेमधले जे बियाणं तुम्ही टोकलेलं आहे त्याला बीज प्रक्रिया केली आणि ह्याला बीज प्रक्रिया नाही केलेली, मग तसं जर ठेवलं तर आपल्याला आणखी थोडंसं इफेक्टिव्ह त्यांना कळतं की बा ह्याच्यामध्ये किती उगवलं आणि ह्याच्यातले रोपं कशी आणि ह्याच्यातले रोपाचं जे निरोगी रोपं आपण जोमदार रोपाची वाढ म्हणतो ते दिसणार आहे आपल्याला बीज प्रक्रिया केल्यानंतर. आता बऱ्यापैकी कृषी सेवा केंद्रावाल्यांनी फ्री ऑफ कॉस्टमध्ये बीज प्रक्रिया करून देतात, ते सीड ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून आहेत आपल्याकडे इथं गोडगावला बी आहे, आज आम्ही घेतला आणि इथं पण आहे, त्याच्यानंतर पांगरीला आहे, अशा बऱ्याच ठिकाणी आहे. तर बीज प्रक्रियाचं तुम्ही थोडंसं सांगा, कारण आपण जरी बॅगमध्ये आता प्रत्येक बॅगमध्येच कंपनी द्यायला लागली, टायरमच्या वगैरे पुढे देतात, परंतु ते शेतकरी काढून टाकतात. असं बीज प्रक्रिया केलेलं बियाणं देत नाहीत आता, त्यात पुढ्या स्पेसिफिकली देतात आणि शेतकरी ते पेरत नाही, ते काढून टाकतात. तर ते तुमच्यामार्फत थोडंसं मेसेज द्या आणि ट्रे कंपल्सरी ठेवा, म्हणजे उगवण क्षमतेचा जे थोडासा विश्वास असतो ते तुम्हाला डेमो म्हणून तुम्हाला दाखवता येईल, हे महत्त्वाचं आहे. आणि बाकी तुम्हाला आता गेल्या मिटिंगमध्ये सूचना दिल्यातच सर्वांच्या शेतकऱ्यांना भावफलक थोडासा ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे कोणतं मटेरियल आहे त्याचा रेट काय आहे थोडंसं लक्षात येईल. त्यामुळे सगळ्यांनी साठा फलक भावफलक अपेक्षित आहे. किमान मेजर जे खत आहेत युरिया 10-26 18 46 DAP ते आणि सोयाबीन आणि तूर आणि ऊस हे तीन चार पिकं जे महत्त्वाचे आपले खरीपचे आहे, ते तीन चार पिकाचा साठा, त्याचा रेट आणि हे शिल्लक हे थोडंसं ते कंपल्सरी ठेवा. आणि